दहा मिनिटात बनवू शकाल असा चवीला एक नंबर आणि असा पौष्टिक नाश्ता बनवून दाखवणार आहे. एकदा बनवाल तर नेहमी बनवत राहाल असा हा घरातल्या प्रत्येकाला आवडणारा हा नाश्ता आहे. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी सुरुवातीला एक लहान कच्च्या बटाट्याला लहान किसणीने किसून घेतलंय आणि सोबतच कापलेली एक वाटी मेथी पण घेतलं आहे. हवं तर तुम्ही मेथीचं प्रमाण थोडंफार कमी जास्त किंवा मेथीऐवजी पालक पण वापरू शकता. आता यात वन फोर्थ कप तांदळाचं पीठ आणि बारीक चिरलेला एक लहान टमाटर व बारीक चिरलेला एक लहान कांदा टाकून बारीक चिरलेली दोन हिरवी मिरची व तसेच थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकूया. मग नंतर अर्धा कप ताजं दही टाकायचं. दही मात्र जास्त आंबट नसावं. आता चवीपुरतं मीठ आणि एक लहान चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून मिसळून घेऊ. तर इथं आपण जे कांदा, टमाटर व मेथी वापरले याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इतर कोणत्या भाज्या वापरायच्या असतील तर ते सुद्धा वापरू शकता. तर असं मिसळल्यानंतर यात आपल्याला टाकायचं आहे एक कप बारीक रवा. तर इथं बारीक रव्याचाच वापर करायचं. हवं तर तुम्ही रव्याऐवजी बेसन पीठ वापरून हा नाश्ता बनवला तरी चालेल. आता यात साधारण अर्धा कप पाणी टाकू आणि मिश्रण बनवून घेऊ. तर हे मिश्रण आपल्याला ना जास्त घट्ट नाही जास्त पातळ बनवायचं आहे. तर एक कप रवा व वन फोर्थ कप तांदूळ पिठासाठी एकूण दीड कप पाणी व अर्धा कप दही वापरून व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे मिश्रण बनवायचं आहे. मग नंतर एक चमचा तेलाला गरम करून त्यात अर्धा लहान चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं आणि पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं टाकून अशा प्रकारची फोडणी बनवून टाकायची आहे, जेणेकरून नाश्ता आणखीन जास्त चविष्ट लागेल. त्यामुळे फोडणी अवश्य बनवून टाका. तर फोडणी टाकल्यानंतर असं व्यवस्थित मिसळून यात टाकायचं आहे दोन चिमूट खायचा सोडा. तर हा नाश्ता बनवायला ना कुकर ना स्टीमर नाही कोणता जास्त पसारा न करता अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवून खाऊ शकता. तर हे पहा, आपलं मिश्रण तयार आहे. आता नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी लहान पॅन गॅसवर ठेवून त्याला तेल लावत आहे. तुम्ही तेल तूप हवं ते लावू शकता. मग नंतर त्यात थोडीशी पांढरी तीळ टाका आणि टाकल्यानंतर दीड ते दोन पळी म्हणजे की पॅनच्या आकारानुसार मिश्रण टाकायचं आणि पसरवून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या की जास्त पातळ किंवा जास्त जाड बनवायचं नाही, मध्यम जाडीचं पसरवून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता याला झाकून मध्यम आचेवर दीड ते दोन मिनिट भाजून घेऊ. दोन मिनिटानंतर हे पहा, असं वरून पूर्णपणे सुकलं की तेल तूप तुम्ही काय वापरले ते लावा आणि नंतर दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही मिनिटभर भाजायचं आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय. तर याच पद्धतीने कमीत कमी वेळात हा नाश्ता बनवून आवडीच्या कोणत्याही चटणीबरोबर खाऊन पहा. तुम्ही नेहमी नेहमी हाच नाश्ता बनवणार हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.